नमस्कार, मी आनंद पिंपळकर. सर्वात प्रथम म्हणजे आता जो हा व्हिडिओ बनवतोय हा मी स्वतः लिहिलेला नाहीये, हा व्हॉट्सअप फॉरवर्ड आलेला आहे आणि ज्या कोणी लेखकांनी लिहिला असेल त्यानं माझ्या मनातलंच लिहिलं आहे, म्हणून त्याचे मी आभार मानतो आणि हा व्हिडिओ सादर करतो की मुलांची खरंच लग्न करायची आहेत का नुसती नाटकं करायची आहेत. आपण पाहतो की हल्ली लग्न चांगले मुलगा मुलगी असूनही होत नाहीत. का? कारण असंख्य आहेत. जसं की कमी शिक्षण आहे नको, पगार कमी आहे नको, खेड्यात राहतो नको, शेती नाही नको, स्वतःचे घर नाही नको, घरात सासू सासरे आहेत अरे बापरे मग नको, शेती करतो अजिबात नको, धंदा करतो काय सांगावं खड्ड्यात जाईल नको, शहरापासून फार लांब राहतो नको, माझं आयुष्य या शहरात गेलंय त्या शहरात मी कसं ऍडजस्ट करेन, रंगाने काळा आहे अरे बापरे नको, विरळ केस आहेत नको, टक्कल आहे नको, बुटका आहे म्हणून नको, फार उंच आहे म्हणून नको, जाड आहे म्हणून नको, तगडा आहे म्हणून नको, चष्मा आहे म्हणून नको, वयात जास्त आहे म्हणून नको. आता तो ज्या एरियात राहतो तो एरिया बरोबर नाही म्हणून नको. आता पुढे काय, तर मंगळ आहे म्हणून नको, त्याच्या पुढचं कारण एक नाडी आहे म्हणून नको, नक्षत्राचा दोषच आहे, मैत्री दोषच आहे, राक्षसगण मनुष्यगण दोषच आहे, मग नको. आता ह्या असंख्य कारणाने जर तुम्ही लग्नाला नकार देत राहिलात तर मग लग्न करणार कधी? संसार कोणाबरोबर करणार? तुम्ही मायबाप होणार कधी? तुमच्या जीवनात नातवंड येणार कधी? तुम्ही सासू सासरे आजी आजोबा होणार तरी कधी? बरं, एवढ्या सगळ्या कारणांसाठी मुलाला नकार देत असताना मुलींमध्ये अशी कोणती गुणवैशिष्ट्ये असतात हे आईवडील सांगू शकतील का? अनेक मुलींना स्वयंपाक येत नाही, चहाही करता येत नाही, संसार कसा करतात हे माहीत नसतं, तडजोड कशी करायची माहीत नसतं. मान्य आहे मुली हुशार आहेत, शिकलेल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, म्हणून तुम्ही त्यांच्यापेक्षा हुशार जावयांची आणि त्याच्या लठ्ठ पगाराची, त्याच्या प्रॉपर्टीची अपेक्षा ठेवणार, मग त्या अपेक्षा पूर्ण नाही होत म्हणून स्थळांना नकार देत राहणार आणि या सगळ्या कारणामध्ये मुलीचं वय मात्र वाढत राहणार. या सगळ्यात नुकसान होत आहे ते कमी पगार असलेल्या चांगल्या स्वभावाच्या निर्व्यसनी मुलांचं, ज्यांना मनापासून जोडीदार हवा असतो, पण मुलींच्या आणि त्यांच्या आईवडिलांच्या, काही त्यांच्या नातेवाईकांच्या वेल सेटलच्या व्याख्येमध्ये ते बसत नाही, त्यामुळे ही स्थळं मागं पडतात. शेतकऱ्यांच्या मुलांच्या बाबतीत तर फारच प्रॉब्लेम. शेतकरी असणाऱ्या मुलाला मुली मिळतच नाहीत.
मुलाच्या लग्नाच्या वेळेस असलेल्या पगारावर मुलीच्या भविष्याची चिंता त्यांच्या पालकांनी करण्यापेक्षा त्या मुलावर विश्वास दाखवून मुलीचं त्याच्यासोबत लग्न करून देणं गरजेचं आहे. कारण त्या मुलाचा जो पगार आता आहे तो भविष्यात राहणार नाही. त्याचं कर्तृत्व बघा, त्याचे होतकरूपणा बघा. त्याचं कर्तृत्व आणि होतकरूपणा असेल तर निश्चितच त्याचा पगार वाढणार आहे, तो काही शांत बसणार नाही. जशी मुलीची स्वप्न असतात तशी मुलाची देखील स्वप्न असतात. त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी, भरारी घेण्यासाठी नवीन उत्साह, उमेद, बळ मिळणार आहे आणि पगारही चांगला आहे म्हणजे मुलगी सुखी राहील हा गैरसमज आहे बरं का, लक्षात ठेवा. कित्येक करोडपतींकडे नांदणाऱ्या मुलींनी देखील तक्रारी नोंदवल्या, त्यांच्यावर केसेस चालू आहेत सासरकडच्या लोकांवर. भरपूर पैसा असला म्हणजे मुलगी सुखी असते असं अजिबात नाही. भविष्यात काय होणार आहे हे शक्यतो आपल्याला अंदाज येत नाही. एखादा पोरगा चांगल्या नोकरीला असेल तर तो नोकरीवरनं खाली येऊ शकतो, रंकाचा राजा राजाचा रंक होऊ शकतो. खरं तर हल्ली लग्न म्हणजे मुला मुलींपेक्षा त्यांच्या आईवडिलांसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी खरं तर स्टेटस सिम्बॉलचा विषय झालाय. माझा जावई डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, एम बी आहे, एम सी आहे हे सांगण्यात आणि एवढं लाखाचं पॅकेज आहे तेवढं लाखाचं पॅकेज आहे हे सांगण्यात पालकांना मोठेपणा वाटतोय. आणि तसं स्थळ मिळावं यासाठी प्रत्येक मुलीचा आणि मुलीच्या आईवडिलांचा आणि नातेवाईकांचा प्रयत्न असतो. पण सर्वांनीच अशा अपेक्षा ठेवल्या तर बाकीच्या मुलांनी करायचं काय, त्यांची लग्न कशी होणार हा प्रश्नच आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा लग्न व्हायची त्यावेळेस मुलं मुली एकमेकांना पाहायचे देखील नाही, लग्न लावून दिली जायची. म्हणून काही घटस्फोट व्हायचे का तेव्हा? ॲडजस्टमेंट केले जायचेच ना, उलट घटस्फोटाचं प्रमाण तेव्हा कमी होतं. पण जेव्हापासून लग्नामध्ये माणसापेक्षा शिक्षण, पैसा, प्रॉपर्टी याला महत्त्व आलंय तेव्हापासून घटस्फोटांचं प्रमाणही वाढलंय हे सत्य विसरून चालणार नाही. विवाहामध्ये भौतिक सुखांपेक्षा मानसिक सुखाची, आधाराची आणि समजूतदारपणाची जास्त गरज असते. आई वडिलांनी आपल्या मुलामुलीचा सुखाचा विचार जरूर करावा, पण तो करत असताना त्यांच्या वाढत जाणाऱ्या वयाचा आणि निघून झालेल्या वेळाचंही भान आई वडिलांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी ठेवायला हवं. कुठेतरी थांबायला हवं आणि अपेक्षांवर अडून न बसता तडजोड करून पुढे जायला हवं, कारण अपेक्षा ह्या कधीच न संपणाऱ्या असतात. ज्योतिषशास्त्रीय प्रॅक्टिस करताना मुलांची लग्न कधी होईल हे विचारायला ज्यावेळेस पस्तीस, अडतीस, चाळीस वर्षांचे लोक येतात तेव्हा मला हसू वाटतं आणि मला आश्चर्य वाटतं की जर पस्तीस चाळीसाव्या वर्षी जर तुम्ही लग्न करणार तर तुम्हाला मुलंबाळं कधी होणार, ती मोठी कधी होणार आणि त्या मुलाबाळांच्या मुलाबाळांचा आनंद तुम्ही कधी आणि कसा घेणार. लक्षात घ्या, आज आहे ते उद्या नाही, उद्या आहे ते परवा नाही. त्यामुळे आताचा क्षण आनंदामध्ये काढून संसाराला सुखी सुरुवात करा. प्रत्येकाला शंभर टक्के मनाप्रमाणे मिळतच असं नसतं, त्यामुळे जे मिळेल त्याच्यामध्ये.